नमस्कार, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. मी तृप्ती प्रतीक पोकळे, प्रभाग क्रमांक चौतीस क मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटातून निवडणूक आत्ता लढवत आहे. आत्ता आमचा प्रचार खूप चांगला चालू आहे, लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांचाही प्रतिसाद खूप चांगला आहे आणि लोकांच्या समस्या आम्हाला आत्ता आम्ही वन बाय वन त्यांच्याकडे जातोय तर आम्हाला असं कळतात आहे की ज्या मूलभूत गरजा आहे त्यापासूनच आपण खूप वंचित राहिलेलो आहोत. म्हणजे जसं की ट्रॅफिक ही समस्या धायरी गावची खूप मोठी समस्या झाली आहे, कारण धायरी गावामध्ये पर्यायी रस्त्यामुळे पर्यायी रस्ता नसल्यामुळे ट्रॅफिकचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळे आम्ही लोकांनाही आश्वासन देतो की जे डी पी रोडचे प्रश्न जे काही इतक्या वर्षात गेल्या काही प्रस्थापित लोकांकडून सुटलेले नाही तर ते सोडवण्याचा आम्ही दादांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि नक्कीच तो डी पी रोड पूर्णत्वास आणू असं आम्ही लोकांना एक आश्वासन देऊन लोकांना आमच्याकडे मत वळवण्याचा प्रयत्न करतोय. डी पी रोड हा एक थोडासा उशीर लागणारा मुद्दा आहे, पण मी आत्ता सध्या जे आपला उमऱ्या गणपती चौक असेल, धायरी फाटा असेल, श्री कौंटर चौक असेल, भूमकर चौक असेल, अशा काही भागात आहे ना खूप ट्रॅफिक होतं. तर त्याचा वेळ आहे सकाळी सात ते अकरा या दरम्यान सकाळचे म्हणजे जास्त वाहनं असतात. त्या दरम्यान मी वाहतूक पोलिसांना विनंती करून तिथे जास्त एक सिग्नल बसवण्याचा प्रयत्न करेल. तसेच जे पोलीस आहे त्यांना यंत्रणेला तिथं थांबून ते ट्रॅफिक सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. हे ॲम्युनिटी बेस आहे. आता ॲम्युनिटी बेसमध्ये सगळ्या लोकांची जास्त मागणी होती की आम्हाला कुठेच गार्डन नाही आहे. ॲम्युनिटी बेस जवळजवळ आपल्या धायरी भागात चौदा एकर तशीच पडून आहे. तर मी लोकांना असं सांगते की आपण ज्या ज्या भागात जसा एरिया बघून आपण ॲम्युनिटी बेसमध्ये नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र बनवू शकतो, तसेच मुलांसाठी अभ्यासिका बनवू शकतो, तर स्विमिंग पूल बनवू शकतो. अशा बऱ्याच काही आमचा एक आमचा एक अजेंडा आहे की लोकांपर्यंत पोहोचवू आम्ही. हा अनुभव तो एक नवीनच असणार आहे, पण जे आहे आधीचे नगरसेवक मला काही यांच्यावरती म्हणजे ते प्रामुख्याने मोठे, आपली संस्कृती अशी नाही की लोकांवर त्यांच्यावर टीका करत बसणं हे नाहीये. माझं एकच विजन असेल की समस्या मुक्त प्रभाग मी बनवेन. नाही, लोकांची तर मी जे जाते तर थोडीशी नाराजी आहे, कारण लोकांना आत्ता गेल्या आपलं महानगरपालिका जाऊन पंचवीस वर्ष झाले, तर लोकांना असं वाटतं की आपण पाणी कचरा या अडून राहिलेलो आहे. तर लोकांना असं वाटतं की आपण कुठेतरी मागं राहिले, म्हणून लोक आम्हाला आता नवीन चेहऱ्यांना जास्त पसंती देतात. ते पाच ते सहा वर्षापासून काम आम्ही सातत्याने करतोय. म्हणजे आमची सत्ता नसतानाही आम्ही कायम सुप्रियाताईंच्या, रुपालीताईंच्या माध्यमातून लोकांची छोटी मोठी आम्ही कामं जेवढे आम्हाला शक्य होईल तेवढे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. हेच बघून आम्हाला राष्ट्रवादी पक्षाने आम्हाला आज ही उमेदवारी दिली आहे. आम्ही आता गेले तीन तारखेपासून ते आज दहा तारखेपर्यंत आम्ही प्रचार करतोय. आम्ही चारही उमेदवार इतकं छान प्रकारे प्रचार करतोय की मी असं म्हणून की एवढ्या प्रभागात आम्ही चार उमेदवार असं की सोबत प्रचार करत आहोत. नक्कीच एकीचे बळ मिळते फळ, त्याप्रमाणे आम्हाला नक्कीच आमचा निकाल तो आमच्या बाजूने लागणार, नक्की गुलाल हा आमच्या अंगावरती पडणार आहे. मतदारांना मी एकच आव्हान करेन की सगळ्यांनी चारही उमेदवारात दोन घड्याळात दोन तुतारीला मतदान देऊन आपला जो प्रभाग आहे त्यांना जर आपल्याला जर समस्या मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला एक वोट करा, एवढीच मी विनंती करते. तसं बघायला गेलं तर नरे एक शिक्षणा शिक्षणाचं संकुलन आहे. तिथं ह्या गोष्टी म्हणजे रस्ते, पाणी ह्या गोष्टी व्हायला हव्या होत्या, पण काही गेल्या दिवसात काही कारणास्तव त्या गोष्टी राहिल्या त्या. त्यामुळे जे विद्यार्थी असेल, जे इकडच्या गावात येऊन शिकतात आहे किंवा जिथले ते ग्रामस्थ असेल त्यांना बऱ्याचशा तोंड समस्यांना तोंड द्यावं लागतं. जसं तुम्ही ट्रॅफिक म्हणलं तर त्या मुलांना वेळेवर ते एक्झामला पोहोचता येत नाहीये किंवा पाण्याची दुरवस्था असल्यामुळे ती मुलं पण तिथं राहायला नकार देतात ते. आम्ही आता जेवढं फिरलो नरे गावाच्या खरंच समस्या खूप आहे. तिथला भीषण परिस्थितीमध्ये पाण्याची समस्या आहे. तिथे प्रत्येक सोसायटी किंवा प्रत्येक त्या भागामध्ये अजिबात पाण्याची व्यवस्था नाहीये. तिथे टँकरनी पाणी पुरवलं जातं. अक्षरशः लोकांनी आम्हाला तिथे टँकरची बिलं दाखवले ते. तर हा मी लोकांना हे आश्वासन दिलं की नक्की जेव्हा आम्ही पहिलं काम करू तर तुमच्या नरे गावाच्या पाण्याच्या टाकीसाठी काम करू व तो व्यवस्थित कसा पुरवठा होईल याची मी त्यांना हमी दिली आहे. त्या माझ्या आईप्रमाणे आहेत, मी त्यांच्यावर टीका करणं योग्य नाही, पण जी ती कामं मला जी नागरिकांचे जे नागरिकांचे मला जे प्रश्न दिसतात ते नक्कीच तो प्रश्न मी सोडवायचा करेन. जसं की पाणी, रस्ते, लाईट, कचरा, तिथे खूप त्याच्या गंभीर परिस्थिती आहे.